नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
राज्यातील द्राक्ष बागायतदारांच्या विविध समस्या आणि मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयामध्ये बैठक झाली आहे. या बैठकीमध्ये बेदाण्याला शेतमालाचा दर्जा देणे, जीएसटी रद्द करण्यासाठी प्रयत्न करणे, प्लास्टिक आच्छादनासाठी अनुदान देणे आदी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. बैठकीला उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, अप्पर मुख्य सचिव डॉक्टर राजगोपाल देवरा, सौरभ विजय, आभा शुक्ला, आशिष शर्मा, जयश्री भोज, रवींद्र बिनवडे, कैलास भोसले, डॉक्टर अजयकुमार शर्मा, डॉक्टर प्रशांत निकुंबे, प्रशांत वाघमारे आदींसह अनेक मान्यवर आणि द्राक्ष उत्पादक बागायतदार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. बेदाण्याला शेतीमाल म्हणून घोषित करण्यासाठी नाबार्डसह इतर संबंधित यंत्रणांसोबत बैठक घेण्यात येणार आहे. बेदाण्यावरील पाच टक्के जीएसटी रद्द करण्यासाठी केंद्राकडे पत्र पाठवण्यात येणार आहे. अवेळी पाऊस, गारपीट यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी द्राक्ष आणि फळबागांना प्लॅस्टिक आच्छादनासाठी अनुदान देण्यात येईल. द्राक्षांसाठी कोल्ड स्टोरेजसाठी सोलर पॅनल अनुदानाची शक्यता तपासण्याचे निर्देश पवार यांनी दिले. नाशिक येथील बेदाणा क्लस्टरसाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या अटी शिथिल करण्याबाबत उद्योग विभागाला निर्देश देण्यात आले आहेत. अमेरिका आणि इतर देशांमध्ये द्राक्षांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. ठिबक सिंचनासाठी अर्थसंकल्पामध्ये केलेल्या तरतुदीनुसार निधी उपलब्ध करून देण्यात येईल, असंही पवार यांनी सांगितलंय. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीमध्ये लवकरच बैठक घेऊन द्राक्ष बागायतदार यांच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यात येईल, असा विश्वास देखील पवार यांनी व्यक्त केला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.